आज आपण स्वामी विवेकानंदांच्या स्वप्नातील युवक कसा असावा, तर आदर्श युवक कसा असावा? चेहऱ्यावरती तेज आहे, देहामध्ये शक्ती आहे, मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, हृदयामध्ये करुणा आहे, मातृभूमीवर प्रेम आहे, इंद्रियावर संयम आहे, मन ज्याचे स्थिर आहे, आत्मविश्वास दृढ आहे, इच्छाशक्ती प्रबळ आहे, धाडसाचे बळ आहे, सिंहासारखा निर्भय आहे, ध्येय ज्याचे उच्च आहे, सत्य ज्याचा ईश्वर आहे, व्यसनापासून मुक्ती आहे, जीवनामध्ये शिस्त आहे, प्रेम ज्याचा सूर आहे, मानवता हेच कुळ आहे, गुरुजनांचा आदर आहे, पालकावरती श्रद्धा आहे, दीनदुबळ्यांचा मित्र आहे, सेवेसाठी तत्पर आहे, देवावरती भक्ती आहे, जीवनामध्ये नीती आहे, चारित्र्यामध्ये शुद्ध आहे, तोच आदर्श खरा आहे. यानंतर आपण विद्यार्थ्यासाठी अब्राहम लिंकनचे एक पत्र, हेडमास्तरांचं ते पत्र, विद्यार्थ्यांना कसं घडवावं, कशा पद्धतीने अब्राहम लिंकनने हेडमास्तरास या पत्राद्वारे सांगितलेलं आहे. सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात, सगळीच सत्यनिष्ठ नसतात, हे शिकेलच माझा मुलगा कधी ना कधी, मात्र त्याला हे देखील शिकवा. जगात प्रत्येक बदमाशागणिक असतो एक साधुचरित, पुरुषोत्तमही स्वार्थी राजकारणी असतात जगात, तसे असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेते.
बोला बोला.
टपलेले वैरी तसेच जपणारे मित्रही मला माहीत आहे. सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवता येत, तरीही जमलं तर त्याच्यावर मनावर ठसवा. घाम गाळून कमवलेला एकच छदाम आयत्या मिळालेल्या घबाडापेक्षा मौल्यवान आहे. हार कशी स्वीकारावी त्याला शिकवा आणि शिकवा विजयाचा आनंद संयमाने घ्यायला. तुमच्यात शक्ती असती तर. त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला शिकवा आणि शिकवा त्याला आपला हर्ष संयमाने व्यक्त करायला. गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं, त्यांना नमविणे सर्वात सोपं असतं. जमेल तेवढं दाखवीत चला त्याला ग्रंथभांडाराचं अद्भुत वैभव. मात्र त्याचबरोबर मिळू दे त्याच्या मनाला निवांतपणा, सृष्टीचं शाश्वत सौंदर्य अनुभवायला. पाहू दे त्याला पक्ष्याचे आसमान भरारी, सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर आणि हिरव्यागार डोंगर उतारावर डुलणारी चिमुकली फुलं. शाळेत त्याला हा धडा मिळू दे. फसवून मिळाल्यापेक्षा, यशापेक्षा सरळ आलेलं अपयश श्रेयस्कर आहे. आपल्या कल्पना, आपले विचार यांच्यावर दृढ विश्वास ठेवायला हवा त्याने. बेहतर आहे सर्वांनी त्याला चूक ठरवलं तरी. त्याला सांगा, भल्यांशी भलाईनं वागावं आणि टग्यांना अद्दल घडवावी. माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा. जिकडे सरशी तिकडे धावणाऱ्या सुटणाऱ्या भाऊगर्दीत सामील न होण्याची ताकद त्यांना कमवायला हवी. पुढे हेही सांगा त्याला, ऐकावं जनाचं, अगदी सर्वांचं, पण गाळून घ्यावं त्या सत्याच्या चाळणीतून आणि फोलपट टाकून निवासत्व तेवढं स्वीकारावं. जमलं तर त्याच्या मनावर बिंबवा. हसत राहावं, उरातलं दुःख दाबून आणि म्हणावं त्याला, अस्वांची लाज वाटू देऊ नको. त्याला शिकवा तुच्छवाद्यांना तुच्छ मानायला आणि चाटुगिरीपासून सावध राहायला. त्याला हे पुरेपूर समजावं की करावी कमाल कमाई त्याने ताकद आणि अक्कल विकून, पण कधीही विक्रय करू नये हृदयाचा आणि आत्म्याचा धिक्कार करणाऱ्या झुंडी आल्या तर कानाडोळा करायला शिकवा त्याला. आणि ठसवा त्याच्या मनावर, जे सत्य आणि न्याय वाटते त्याच्यासाठी पाय रोवून लढत राहा. त्याला ममतेने वागवा, पण लाडावून ठेवू नका. आगीत तावून सुलकावून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं. त्याच्या अंगी बाणवा धीर व्हायचं धैर्य. अन धरला पाहिजे धीर त्याने, तर गाजवायला असेल शौर्य. आणखी एक सांगत राहा त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर.
बोला.
आणखी एक सांगत राहा त्याला, आपला दृढ विश्वास पाहिजे आपल्यावर, तर जडेल उदात्त श्रद्धा मानवजातीवर. माफ करा गुरुजी, मी फार बोललो आहे, खूप काही मागतो आहे, पण पहा, जमेल तेवढं अवश्य कराच. माझा मुलगा भलताच गोड चोखरा आहे हो. Abraham Lincoln. अशा प्रकारे आपण अब्राहम लिंकनचे हेडमास्तरांस पत्र वाचन केलेलं आहे.
करू का बंद?